विधान परिषद शिक्षक मतदारसंघ निवडणूक. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी सहा नामनिर्देशन अर्ज दाखल. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी बुधवार दिनांक 5 जून 2024 रोजी चार उमेदवारांनी सहा नामनिर्देशन अर्ज सादर केले असून आतापर्यंत 19 नामनिर्देशन अर्ज दाखल झाले आहेत. आज नामनिर्देशन अर्ज दाखल करणाऱ्यांमध्ये गौहारे पंडित सुपडू, जळगाव यांनी अपक्ष म्हणून अर्ज सादर केला आहे. रतन राजलदास चावला, नाशिक यांनी अपक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असे दोन अर्ज सादर केले आहेत. महेंद्र मधुकर भावसार, धुळे यांनी अपक्ष व नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी असे दोन अर्ज सादर केले आहेत. दत्तात्रय भाऊसाहेब पानसरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अर्ज सादर केला आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी दिनांक 5 जून 2024 रोजी एकही उमेदवाराने नामनिर्देशन अर्ज नेले नाहीत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.